आजचे हरभरा बाजारभाव बाजार समिती परतूर जात आहे लोकल. आवक झाली 28 क्विंटल. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये, जास्तीत जास्त दर 5705 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जात आहे लोकल. आवक झाली 9077 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर 5860 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल. आवक झाली 3816 क्विंटलची. कमीत कमी दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5680 रुपये, जास्तीत जास्त दर 5840 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लोकल. आवक झाली 475 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 5245 रुपये, जास्तीत जास्त दर 5790 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लोकल. आवक झाली 5670 क्विंटलची. कमीत कमी दर 5150 रुपये, सर्वसाधारण दर 5775 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक झाली 1344 क्विंटल. कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लोकल. आवक झाली 893 क्विंटल. कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 5906 रुपये. बाजार समिती मंठा जात आहे लाल. आवक झाली 63 क्विंटल. कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 5600 रुपये. बाजार समिती जिंतूर जात आहे लाल. आवक झाली 56 क्विंटल. कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5745, जास्तीत जास्त दर 5775 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे काबुली. आवक झाली 39 क्विंटलची. कमीत कमी दर 10,150 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये, जास्तीत जास्त दर 12,025 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काबुली. आवक झाली 12 क्विंटल. कमीत कमी दर 7900 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,500 रुपये. बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ड. आवक झाली 600 क्विंटल. कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8401 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.